चॅट पर्याय निर्माणकर्ता बॉटम मतचाचणी सुरू करा ब- नवीन यूट्यूब होय संपाद नाही होय नाही व्हाईट पर्याय जोडा white black red orange yellow royal sky royal sky purple green purple green teal.
चालू नाही आहे.
पूर्ण झाले.
हा.
विजेट व्ह्यू इमेज मागे जा मतचाचणी सुरू कर थेट सत्ते शून्य आता लाईव्ह पन्नास सेकंद शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
टाकली एक थैली. हा. पाण्यानं लय तैन करणं लावली ना, पाण्यामुळं तर हे चाललं. नाही तर मक्काच टाकणं नव्हती यावर्षी.
एक मिनिट शून्य आता पाहत आहेत एक लाईक. लाईक श चॅट पर्याय नि श वि म थेट एक एक आता पाहत आहेत एक like.
Thank you like केल्याबद्दल. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती.
लाईक श ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक.
नमस्कार दादा, नमस्कार.
नमस्कार दादा, कसे आहात बटन.
मी ठीक आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक लाईक डन बटन.
धन्यवाद, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यास हे चॅट पर्याय नि श वि मा म थेट दो एक आता पाहत आहेत एक लाईक.
धन्यवाद, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
दो थेट दो दोन आता पाहत आहेत एक लाईक. थेट मा विज शे चॅट हे ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक hand purple blue peas hand purple blue peas hand purple blue peas हे ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक हँड पर्पल हे हे ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक.
supporting comment केल्याबद्दल धन्यवाद दादा.
जेवण झालं आहे का दादा बटन.
हो.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
झालं ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ, ते पिक्सल लॅबमधून जे थंबनेल एडिट करतो ते थंबनेलचं टेक्स्ट कसा लिहावा आपण?
निर चॅट हे ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक trophy yellow smiling
मग येऊ.
Thank you supporting comment केल्याबद्दल.
trophy yellow smiling trophy yellow हे चॅट प न श वि मा म थेट तीन दोन आता पाहत आहेत दोन लाईक तीन
चाल.
Thank you like केल्याबद्दल.
थेट म मा वि श ने चॅट ॲट अहलग्रत चार आठ पाच सात नियंत्रक
ढोल बाजार लावायला. पांढरं लावतो.
नमस्कार दादा.
दोन लाईक डन बटन.
ते
धन्यवाद लाईक केल्याबद्दल गोरख दादा, खूप खूप स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे ॲट उडान इंडिया दोन ॲट ॲट व्लॉग्स अखिल सोलंकी एकोणपन्नास.
अ सोलंकी दादा नमस्कार.
नमस्कार दादा, लाईक डन बटन.
धन्यवाद.
सक दो ॲट व्लॉग्स अखिल सोलंकी एकोणपन्नास.
अरे सोळंके दादा पिक्सल ॲप मधून ते तम हो, जेवण झालं ना आमचं.
कसे आहात दादा, जेवण झालं का बटन. सक्रिय दो ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक. जो थांबणे ऐप तुम्ही यूज करता तिथेच येतो ऑप्शन बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पण ते टेक्स्ट टाकत असतात ना, मग फोटो घेत असतात ना, काहीतरी आहे म्हणतात ते लोचा.
हे ॲट अहलग्रत चार आठ पाच सात नियंत्रक. येतो मग बटन.
ओके दादा.
ॲट व्लॉग्स अखिल सोलंकी एकोणपन्नास. पाऊस कसा आहे मग दादा बटन.
अं, पाऊस काय ब चालूच राहतो.
सक्रिय करण्यासाठी दो ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक. अखिल दादा नमस्कार बटन.
अखिल दादा नमस्कार, उडान दादा म्हणतात.
सक्रिय दो ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक.
त्या अखिल दादांनी थोडंफार लाईव्ह चालवली.
Trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling trophy दो ॲट व्लॉग्स अखिल सोलंकी एकोणपन्नास.
तर पाच सहा मिनिटं चालवली आणि बंद करून टाकली.
उडान इंडिया रामकृष्ण हरी बटन.
उडान इंडिया रामकृष्ण आणि त्यानं ती दोन तीन मिनिटांची ट्रेलर दाखवली, झाले अखिल दादांचा ट्रेलर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थोडा दोन सहा मिनिटाचा ट्रेलर होता पिक्चर सारखा, जस की त्यांनी चित्रपटच लॉन्च केला.
हे ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक. रामकृष्ण हरी बटन.
रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी.
सक दो चॅट परि श वि मा म थेट पा शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. पा थेट म मा वि श ने च हे ॲट व्लॉग्स अखिल सोलंकी एकोणपन्नास.
<chuckles>
काय बोलले दादा, मी ऐकलं नाही, परत बोला काय? ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक.
तुम्ही म्हणलं लाईव्हचं ट्रेलर फक्त ट्रेलर सारखंच लाईव्ह दाखवलं.
दिलीप दादा, तुम्ही लाईव्ह सुरू ठेवायचं. लवकर लाईव्ह बंद नाही करायची बटन.
बरं दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरं बरं, ते कसं झालं त्यांचं, नवीन नवीन लाईव्ह सुरू केली होती अखिल दादानी, तर चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च केल्यासारखंच केलं बा अखिल दादांचं. <chuckles>
ॲट व्लॉग हे ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक. लाईव्ह केव्हा असते तुमची अखिल दादा टाइम बटन.
अ, काल गेली ती नवीन सुरू, कालच केली होती फक्त.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट प न श वि म थेट पा एक आता पाहत आहेत तीन लाईक.
लोक जास्त येत नाही हो दादा. मग ते थंबनेलचं डोकं नाही चालू राहिलं फक्त.
बीडी खत्म हो गया था सर, वो लेके आता हूं मैं.
सहा एक आता पाहत आहेत तीन लाईक.
आपले अखिल दादा गेले काय?
थेट Share widget view image at vlogs Akhil post संपादन करत पोस्ट टीका पूर्ण झाले. विजेट व्ह्यू मागे जा मच्चा मागे जा थेट स एक आता पाहत आहेत तीन लाईक थेट आठ क म क श चॅट ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक हळूहळू येथील दादा लाईव्ह ला लोक बटन.
हो.
ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक लाईव्ह केव्हा असते तुमची अखिल दादा टाइम बट ॲट उडान चॅट पर कॅ मा कॅ री शॉ थेट एक आता पाहत आहेत तीन लाईक सात थेट आणि शॉर्ट तयार करा बटन सक्रिय रिटच सुरू कॅमेरा बंद करा बटन मायक्रोफोन कॅमेरा पुढील कॅमेरा बटन सक्रिय मागे माय कॅमे शॉर्ट कॅम मा श ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक हळूहळू येथील दादा लाईव्ह ला लोक बटन सक्रिय दोन चॅट पर्याय bottom chat feed bottom chat feed निवडले आहे टॉप निवड यूट्यूब चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ओके दादा.
निर्माणकर्ता चॅट श लाईव्ह चॅटवर चॅट पर्याय निर आणखी शॉर्ट कॅम म शे दोन चॅट ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling button सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी खेळतो मग. Thank you. अ, काही नाही दादा, कसं आहे मग regular आलं ना करमत राव. रुपाताईंच्या पण लाईव्ह जाणं लागेल ना आपल्याला.
दो ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling button दो चॅट पर शेअर मा माय कॅमे री शॉर्ट आणि स थेट आ तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
Annapurna मातेच्या दर्शनाला जावं लागेल. अन्नपूर्णा मातेची लाईव्ह सुरू होईल ना नंतर. उशीर पण झालेला आहे. किती वाजता सुरू होते काय माहिती अन्नपूर्णा माताची लाईव्ह. <laughs> गुरुजींची लाईव्ह सुरू झाली असेल. जय अन्नपूर्णा माता की जय. ए पत्ता पण नाही लागत काय ना, मी झोपेल राहतो. नोटिफिकेशन कावा येतं कावा नाही.
आठ तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
मेरे की अय मैं टॉकिंग वॉच घडी बोलूंगा.
थे स आणि शॉर्ट कॅम मा श च ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक. होय दादा, रुपा ताईच्या लाईव्ह ला या बटन.
हो ना, तेच म्हणून राहिलो मग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय माहित आता किती वाजता, बारा वाजता सुरू होईल ना, म्हणून म्हणतो थोडीशी कस लाईव्ह येतो आज मी.
ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक.
<laughs>
एक वाजता असते दादा लाईव्ह बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जय अन्नपूर्णा माता. <laughs> ऐकत असेल रे भाऊ शिशीवरती, क्रोधित होऊन जाईल.
दो ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक. सध्या सतीश काकाची लाईव्ह नसते, त्यांची तब्येत बरी नाही आहे तर बटन.
हो ना, तेच ते बोर बोर वाटलं ना मग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही तर मला वाटलं तुलसी विवाहाच्या ते हे नसतं का, त्याच्याबद्दल कथा सांगतील म्हटलं. तर तब्येत बरी नाही म्हणते त्यांची.
चॅट पर नि श मा मा कॅम शॉर्ट कॅमे मा मा श च ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक.
<laughs>
Hand purple blue P At Udan India दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक.
Thank you.
सध्या सतीश काकाची लाईव्ह नस. दोन ॲट व्लॉग्स अखिल सोलंकी एकोणपन्नास. दादा, मी लाईव्ह कधी चालू करत नाही, करतो तर असंच करून टाकतो लाईव्ह बटन.
नाही, चालू करायची अखिल दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आम्ही तो मला तुमचा आवाज ऐकायला पण भेटला, खूप आनंद झाला अखिल दादा. पण तुम्ही पूर्ण चालू द्यायची असती राव खरंच.
हे ॲट व्लॉग्स अखिल सोलंकी एकोणपन्नास. लाईव्हचा टाइम नसतो माझा कधी, पण मी घेऊ शकतो लाईव्ह बटन.
हम्म, मग कोणाला कसं कळलं दादा, अचानक तुमची लाईव्ह दिसली म्हणून कळालं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक.
हम्म.
अच्छा अखिल दादा बटन.
अच्छा अखिल दादा,
स दो चॅट प श मा मा कॅम शॉर्ट आणि स थे अ तीन आता पाहत आहेत, चार लाईक.
Thank you like केल्याबद्दल.
अ थे आ शॉ कॅम मा श ने च दो ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक.
चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या भावांनो.
होय बटन.
होय,
दो ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक. अच्छा अखिल दादा. ॲट उडान दो ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक. Trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling button.
असं वाजवायचं डोरं कधी आले तर जवळ. <laughs> Akhil उडान दादांना सगळं माहितीये, ढोरं कधी आले जवळ, असं
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ढोरं आवरायला लागली असं वाजायचं. अ, <laughs>
दो ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक. Trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling button.
असं वाजवते लोक ढोराय जवळ आले. यो यो.
सक्रिय दो ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक. Rocket red countdown lift off rocket red countdown lift off rocket red countdown lift off. दो ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक. Rocket red countdown lift off rocket red countdown lift off rocket red countdown lift off rocket दो
Thank you दादा, thank you.
At Udanindia two underscore zero Niyantraka, Rocket Red Countdown Liftoff, Rocket Red Countdown Liftoff, Rocket Red Countdown Liftoff, Rocket Red Countdown Liftoff, Rocket.
Akhil दादा, तुम्ही अनुभवलेलं आहे का खेडेगावामधलं वातावरण असं?
दोन चॅट पर्याय न श म म कॅ र श आ स थ एक आता पाहत आहेत चार लाईक.
या.
थेट स आ श र म म श न च हे ॲट ब्लॉग्स अखिल सोलंकी एकोणपन्नास. माझ्या चॅनल फुल मनो होऊन जाईल तेव्हा मी लाईव्ह घेईल बटन.
नाही हो दादा, चालू करा. मग कसं होईल ते?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. मला ते थंबनेल लावून पाहू म्हटलं, पण मी डोकं लावणारच आहे त्याला.
हे चॅट पर्याय ने श मा माय कॅ श आ स थेट ते पाच आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल
सात आता पाहत आहेत चार लाईक.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
ते थेट आणि शॉर्ट कॅप माय मा श चॅट ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक.
यार तुम तो सही बात बोलता की उडान दादा. आ-
फुल मोनो होण्याअगोदरच लाईव्ह सुरू करावी लागते.
हो ना, हा.
हेच ग्रुप स्माइलिंग जेव्हापर्यंत तुम्ही लाईव्ह घेणार नाही.
मग असं ना.
हे ॲट ब्लॉग्स अखिल सोलंकी एकोणपन्नास. माझ्या चॅनल फुल मनो हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तुमने सही बोला यार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रातों में जगाया नींदों को उडाया.
निर्माण ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक. मोनटाईज करायला चॅनलला लाईव्ह घ्यावे लागते बटन.
हो ना, मग असं ते कसं, नाहीतर असं होऊन जाईल ते ढोरा ढोरं कसे बोलवतात लोक बांधावरती दुसऱ्याच्या शेतामध्ये गेल्यावर, तसं ऍक्शन करून दाखवतोय बरं का, ऍक्शन.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट श म म कॅ र श आ स थेट चार आता पाहत आहेत पाच लाईक.
Thank you like केल्याबद्दल.
च थेट स आणि श कॅ म म श च ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक.
<laughs>
Trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling button. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अखिल दादा, अहो शेतामध्ये येऊन पहा तुम्ही, किती भारी वाटेल. तिथून लाईव्ह घ्यायचा मग. या तुम्ही आमच्या गावी. <laughs> उडान दादा, किती मस्त मजा येते हो. आंब्याच्या थंड्या थंड्या सावलीत बसायचं. पण यार ते उन्हाळ्यामध्ये ते आंब्याला फुलं येतात ना, ते मोर मोर साल ते आ, हेच होतं.
दो ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक. दादा मी येतो बाय टेक केअर बटन.
अ दादा
दो ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य नियंत्रक.
कुठं चालले?
Hand pink waving hand दो चॅट ने श म कॅ श आ स थेट तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
Thank you, thank you. भगवंता कुछ खरं नहीं मेरा.
पंधरा मिनिटे अडतीस सेकंद. तीन आता पाहत आहेत पाच लाईक. पण एक आता पाहत आहेत पाच लाईक.
हम्म यस यस यस.
सोळा एक आता पाहत आहेत पाच लाईक. थेट आणि शॉ रि कॅ मा मा श चॅट दोन chat bot chat fill bot chat निवड रद्द केली आहे. यूट्यूब चॅट पर्याय श ला दोन ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling बटन.
Ram Ram Sandeep दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
लाईव्ह चॅट श ॲट अहलग्रक चार आठ पाच सात नियंत्रक. अहो काय चाललंय तरी दिलीप भाऊ तुमचं बटन.
काय नाही बो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
दो चॅट श मा म रि शॉर्ट आणि थेट आठ आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून लाईक केले नसेल तर, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
दोन ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक trophy yellow smiling live श ॲट अहलग्रक ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक.
Thank you thank you.
वीस ते पंचवीस मिनिटे लाईव्ह घेत जाऊ नका. दोन ते तीन तास ठेवत जा बटन.
हो ना दादा, ते तेवढं बॅटरी चालत नाही ना, बघू ट्राय करून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ॲट अहलग्रक चार आठ पाच सात नियंत्रक. अहो झाली दिवाळी आता या मंग येवल्याला बटन.
हो ना, तुम्ही या ना, तुम्ही या मग इकडे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दो चॅट पर्याय बटन नि श मा म कॅ रि शॉ आ थे सत अकरा आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. अकरा बारा लोक आहे शिशीवरती. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
थे स आणि शॉ कॅ मा मा श नि च ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक planet orange पर ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक face turquoise speaker shape face turquoise chat at Sandeep Raje पंचावन्न नियंत्रक hand purple blue peas hand purple blue peas hand purple blue peas hand purple blue pea chat पट निर् श मा मा कॅ शॉ आठ थेट चौदा आता पाहत आहेत सहा लाईक.
Thank you दादा, thank you दादा, thank you thank you supporting comment केल्याबद्दल. पटापट पटापट सर्वांनी लाईक करून टाका. स्क्रीनला डबल टच करून लाईक केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
अट थेट आठ शॉर्ट री कॅ म श नि च ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक. मोबाईलची बॅटरी पुरत नाही का? बटन सूचीमध्ये आहे बावन्न आयटम.
नाही ना, पाच हजार एम एच ती चालते एक दोन तास म्हणा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट न श म म कॅ र शॉ आठ थेट सात आता पाहत आहेत सहा लाईक.
सर्वांनी लाईक करून टाका लाईव्हला पटापट. चॅनलवर नवीन असाल तर फुल टू सबस्क्राईब करा भावांनो आणि फुल टू कमेंट करा. तुपीवाडी इकडे ना चांद चांदाई जवळ.
एकोणीस सहा आता पाहत आहेत सहा लाईक. एक थेट स आणि शॉ रि कॅ म म श नि च ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक. मोबाईलची बॅटरी चॅट प बॉटम चॅट बॉटम चॅट निवडले आहे टॉप निवड यूट्यूब चॅट पर्याय बटन श लाईक ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक. मोबाईलची बॅटरी पुरत नाही का?
नाही
लाईक श चॅट पर्याय ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक. साडू माझा ब्लू काढून टाका राव.
नाही
आता येईल की नाही सांगता येणार नाही.
नाही हो दादा,
आणि मी गेलो आणि काही झालं तर माझ्या नावावर बिल फाडतील सगळे. बटन सूचीमध्ये आहे त्रेपन्न आयटम.
नाही नाही, म्हणून तुमचा ब्लू राव देतो मी, कोण नाही करणार काही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट नि श म म कॅ रि शॉ आठ स थे सात आता पाहत आहेत सहा लाईक.
हम्म हम्म. सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. शिशीवर जेवढे असेल कमेंट करा.
वि थेट स आणि श कॅ माय मा श नि च ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक. Face orange T B shape face orange T B shape face orange T B shape button सूचीमध्ये आहे चौपन्न आयटम.
Thank you thank you
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक. Baseball white cap out baseball white cap out baseball white cap out baseball white cap out button.
thank you दादा. एक टोपीचं चिन्ह आहे.
सक्रिय करण्यासाठी double tap. Chat at Sandeep Raje पंचावन्न नियंत्रक. Face turquoise drinking coffee face turquoise drinking coffee face turquoise drinking coffee face turquoise drink chat शे मा कॅमे री कॅ मा श ने ॲट संदीप राजे पंचावन्न नियंत्रक.
Thank you supporting comment केल्याबद्दल दादा.
Face turquoise drinking coffee.
Thank you, thank you coffee supporting.
Face turquoise drinking coffee. Face turquoise drinking coffee.
Thank you दादा.
Face turquoise drinking. At Sandeep Raje पंचावन्न नियंत्रक. येतो दादा, भेटू कधीतरी. Hand pink waving hand pink waving hand pink waving button.
बापरे! म्हणजे कुठे चालले? <chuckles>
At Ambadas Bhagat सहाड.
आले, आले, आले.
आमच्या दीपक मिसळ काय करतात, काय झालं, जेवण झालं का ते बटन.
हो, झालं ना.
हॅलो.
ॲट अंबादास भगत सहाड.
हम्म.
यांनी हॅलो म्हटले. चॅट पर्याय.
इकडं आलतो इकडं.
ॲट अंबा
थांबा दादा.
हम्म.
बॉट मेसेज तक का ले ने वा निय बॉटम शी नियंत्रक म्हणून अधिक माहिती बटन व्यवस्थ बटन साधारण यूट्यूब चॅट पर्याय बट ॲट अंबादास भगत सहाड.
बघा इकडे एक टाकी मारली, दुसरी भरली घराकडं. हा.
यांनी हॅलो म्हटले.
हॅलो दादा.
चॅट निर शे मागील कॅ मायक्रो कॅमेरा मा शे ने चॅट दोन ॲट अंबादास भगत सहाड नियंत्रक.
काय हा. नाही नाही, एका टाकीत उतराल आता.
साहेब, एक माहिती त्याचा हे तुम्ही कसे यूट्यूबचा आवाज करतात बटन.
काय पाहू. काय म्हणे साहेब तुम्हाला?
ते स टॉकबॅकचं आहे ना सिस्टीम.
सक्रिय कर हे ॲट ब्लॉग सखील सलांकी एकोणपन्नास.
विठ्ठल साहेब.
आलो मी परत दादा, कॉल आलेला मला बटन.
Okay, okay.
हे ॲट अं दो चॅट श म कॅ र श आ स ते चार आता पाहत आहेत, सहा लाईक.
नाही, म्या काय नाही म्हणलं, त्यांनी ते आज फोन आलता त्याला.
ते थे स आणखी शॉर्ट र कॅ मा मा श ने चॅट दो ॲट अंबादास भगत सहाड नियंत्रक.
लागली लागली ना. नाही. विठ्ठल साहेब.
दादा, हे ब्ल्यू कसा दिला बाई, ते भेटेल का बटन.
ते लागली.
ते ना तुम्ही जसं हे करतात ना,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्याला म्हणून
त्याला त्याच्या नावावर असं क्लिक करायचं. अ, मग ते त्यामध्ये काय ऑप्शन आहे, थांबा तुम्हाला दाखवतो हा.
उद्या तरी आता काढून द्या म्हणलं, पाहू आता उद्या काय मंगळवार
बॉटम ॲट अंबा मेसेज मेसेज तक्रार कार्ड लेख चॅनल ॲक्टिव्हिटी साधारण नियंत्रक म्हणून काढून टाका बटन.
पाहू दुपार लोक वगैरे सकाळी लवकर गेलो
आता हे बरं का परत तिथं.
यूट्यूब दोन चॅट ॲट अंबादा
येता आता पहा, लक्ष द्या.
लावून घेऊ चांगला फक्त.
बॉटम ॲट अंबादास मेसेज मेसेज पिन करा बटन.
मेसेज पिन करा आहे.
तक्रार करा बटन.
रिपोर्ट मारायचा रिपोर्ट.
सक्रिय काढा बटन.
त्याला काढायचं असलं असं काढायचं.
सक्रिय करण्यासाठी डब लेखक.
अ, लेखक, चॅनल ॲक्टिव्हिटी.
चॅनल ॲक्टिव्हिटी बटन.
कुठं
इथं पाच नंबरचं शेवटी शेवटी डॉट आहे,
नियंत्रक म्हणून जोडा बटन.
जाणार आहे?
सक्रिय करण्यासाठी बॉटम शीट
तिथं क्लिक करायचं.
काय आला?
ड्रॅग हॅ नियंत्रक म्हणून जोडा शीर्षक.
हे पाय, नियंत्रक एक,
अधिक माहिती बटन व्यवस्थापकीय नियंत्रक ब्लॉक केलेले शब्द व्यवस्थापित करू शकत बटन
दोन, तीन आणि
उद्या
साधारण नियंत्रक चॅट
आणि हे पाच नंबरचं ऑप्शन इकडं असं आहे ते.
यूट्यूब ॲट अंबादास भगत सहाड चॅट ने श म म कॅ र श आ थे पाच आता पाहत आहेत, सहा लाईक.
चालूच चक्रा चक्रा त्याच्यात.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट लाईक करा, लाईव्हला चॅनलला सबस्क्राईब करा.
बिड्या परत भेटते बिड्या बिड्या.
हम्म.
भैया.
थोडस प्रॅक्टिकल करायचं ते.
चोवीस मिनिटे बावन्न सेकंद. चार आता पाहत आहेत सहा लाईक.
ओ भैया. अरे बाप, मग जेवण कर ना बाबा.
थेट शॉर्ट कॅम मा चॅट प दो ॲट अंबादास भगत सहा ड नियंत्रक.
चाललंय. किती किती मारणे आणखी?
छोटू दादा सपोर्ट केल्याबद्दल बटन.
Thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सक्सेना जी.
चॅट नि श मा मा कॅ शॉर्ट आणि थे प एक आता पाहत आहेत सहा लाईक.
ते प्रॅक्टिकल करायचं तसं, त्याच्यावर असं क्लिक करायचं, असं दाबायचं खटकन म्हणून, तेव्हा ते जमतं सगळं काही.
पंचवीस मिनिटे सेहेचाळीस सेकंद. चार आता पाहत आहेत सहा लाईक.
सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा रे भाऊ. हा धन धडन तडन तडन धन धन तान तान धडन तान धन धन.
सव्वीस सात आता पाहत आहेत सहा लाईक. थेट आणि शॉ रि कॅ मा मा श न च दो ॲट अंबादास भगत सहा ड नियंत्रक.
सात लोक आयसीसी वरती, सर्वांनी लाईक करा.
छोटू दादा सपोर्ट केल्या.
छोटू दादा सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद, आंबो दादा म्हणतात.
दो चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. बॉटम चॅट फिल्टर सर्व message but bottom chat filter निवड रद्द केली. यूट्यूब चॅट पर्याय श लाईव्ह ॲट अंबादास भगत सहा ॲट ला श चॅट शेअर मा मा कॅ ॲट दो ॲट दो लाईव्ह श चॅट शे मा मा कॅ री शॉर्ट आणि थे तीन आता पाहत आहेत सहा लाईक. सव्वीस मिनिटे तीन टॉप फॅन्स तीन आता पाहत आहेत सहा लाईक.
एक नगरी है विख्यात अयोध्या.
दोन आता पाहत आहेत सहा लाईक. सत्तावीस मिनिटे दोन आता पाहत आहेत सहा लाईक. सत दोन आता पाहत आहेत सहा लाईक. सत दोन आता पाहत आहेत सहा लाईक. सत थेट सत्तावीस मिनिटे चौतीस सेक दोन आता पाहत आहेत सहा लाईक. थेट समाप्त बटन. सक तुम्ही प्रवास थांबवू ठीक आहे.
बाय बाय सर्वांना.
यूट्यूब दोन.